सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तू एक तुमची आवडती अभिनेत्री असं जेव्हा म्हणालीस तेव्हा हो, थोडं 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 साचत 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 खरंच आपण बरं बरंच काम केलं. पण मी कधीही क फार करिअर ओरिएंटेड कधीही नव्हती की मला खूप अभिनेत्री म्हणून खूप काहीतरी गाठायचं आहे असं कधी नव्हतं. पण जेव्हा जेव्हा मनात आणलं तेव्हा तेव्हा काम मात्र मला मिळत गेलं वनश्री. ते मी खरंच स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म म्हणेन किंवा काय माहीत नाही मला, पण नशिबाने मला त्या त्यावेळेला साथ दिली. पहिलं पारितोषिक मिळाल्यानंतर तेही पर पारितोषिक मिळालं ते म्हणजे काय की पहिली फिल्म गजेंद्रकडून व्हायला हवी होती म्हणून घरातली काही आम्ही गंगाजळी आहे ती टाकून पहिला सिनेमा केला आणि परत दुसरं कोणाला तरी मानधन देता येणार नव्हतं म्हणून मी काम केलं आणि त्यावेळीच मला स्टेट अवॉर्ड मला मिळालं.
नाही म्हणून.
तर त्यामुळे त्याच्यानंतर पुन्हा मी फार जोमाने काम केलं असं नाही, सिनेमातच काम करते असंही नाही, अँकरिंग पण केलं, प्रोडक्शन पण केलं आणि सिरियल पण केले आणि सिनेमा पण केला. असं वेगवेगळ्या लेवलवर वेगवेगळ्या स्तरावर काम केलं. पण ते हळूहळू थेंबे थेंबे साचत जातं तसं ते साचत साचत गेलं. फक्त निवड मात्र मी खूप ह्याने केली, कारण मुळात गजेंद्रचे संस्कार होते, तर त्यामुळे माणसंही चांगली मिळाली, भूमिकाही चांगल्या मिळाल्या, त्यामुळे इतकं छान करिअर आत्तापर्यंतचं झालं.
Very good. तुझी फेवरेट भूमिका कुठची आत्तापर्यंतच्या प्रवासातली?
वनश्री सग सांगू मी सगळ्याच भूमिका माझ्या आवडत्या आहेत, जे जे केलं तरी मी सांगेन.
<laughs>
झी मराठीवर एक सिरियल होती झाले मोकळे आकाश, गजेंद्रनेच डिरेक्ट केली होती आणि लिहिली होती.
हं.
त्यातली कल्याणी मला भयंकर आवडली ती, कारण ती ज्या पद्धतीने फायटर होती आणि मला वाटतं की माझ्या सगळ्याच भूमिका अशा मुळूमुळू रडणाऱ्या किंवा सोशिक वगैरे अशा कधीच नव्हत्या, साध्या होत्या, पण शीज म्हणजे तिला काहीतरी तिचं महत्त्व आहे, तिचं काहीतरी मत आहे आणि तिने काहीतरी एक झगडा केलेला आयुष्यात, अशाच भूमिका होत्या. तर त्यामुळे सगळ्याच भूमिका, पण कल्याणी जास्त जवळची आहे माझ्या.
सो वृंदा, मी अ, आपण लास्ट इयर एक शो एकत्र केला होता आणि मी खरंच खूप सरप्राईज्ड होते, कारण अकराच्या ठोक्याला तू आत जायचीस, तुझी फळं खायचीस, मग दीड वाजता बरोबर भाकरी आणि ती बरोबर एक किंवा दीड भाकरी, हा असं सगळं मोजून मापून. आणि मला वाटायचं एवढं काय आहे. आत्ता मला त्याचं महत्त्व कळतंय की डिसिप्लिन असणं आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे. मग बरोबर चार वाजता जाऊन दोन मारी बिस्किटं, चहा, इतकं ठरलेलं आणि इतकं डिसिप्लिन लाईफ तू केव्हापासनं अ, जगायला सुरुवात केलीस? असं काही ट्रिगर पॉईंट होता का? हेल्थला घेऊन इश्यू झाला होता का, म्हणून तू असं एक डिसिप्लिन लाईफ जगतेस?
नाही, ट्रिगर पॉईंट काही नव्हता, कारण आईचे संस्कार असंच म्हणेन मी. कारण माझी आई, माझी मावशी फार शिस्तीच्या होत्या दोघीजणी आणि ज्या घरात मध्यमवर्गीय घरात वाढले त्या घरामध्ये अशी पूर्वीपासून अशी शि शिस्त असायचीच की सकाळी ह्या वेळेला न्याहारी, दुपारी जेवण, मग संध्याकाळी चहा, असं होतं. पण मधल्या काळामध्ये आपण स्ट्रगलच्या काळामध्ये हे सगळं माझंही हरवून गेलं होतं, नाही असं नाही. पण हळूहळू जसं मुलगा पण मोठा होत गेला, सगळं होत गेलं, त्याच्यानंतर कळत नकळत ही शिस्त परत माझ्यामध्ये सुरू झाली.